आता सो ना जोरदार पावस असा, अशी गरमागरम मसूर डाळ करून खावा, एकदम भारी लागतं. मसूर डाळ घेतलं, स्वच्छ धुतलं, ती जरा भिजत ठेवलं. एक पॅन कुकर घेतलं, त्याच्यात घातलं तेल, जिरा, मोहरी, कढीपत्तो आणि हिंगाची फोडणी. फोडणी व्यवस्थित तडतडल्यावर बारीक चिरून कांदो, बारीक चिरून टोमॅटो व्यवस्थित परतून झाल्यावर डाळ घातलं. वरसून घातलं हळद, दोन हिरव्यो मिरच्यो उभ्यो चिरून घातलं. व्यवस्थित सगळा परतून अर्धो चमचो लाल तिखट. तिखटचा प्रमाण तुमका होयात असा, मिरची पण घातलेली आहे त्यामुळे होय तितकीच घालायची. जरा धगधगीत पाणी, वरसून कोथिंबीर आणि चवीपुरता मीठ. सगळा व्यवस्थित ढवळून ना तीन शिट्यो काढून घ्यायच्यो. मस्त अगदी डाळ शिजान येता. अजून हवी तर तुमका गोटा, आमका अशीच ती दाताखाली इल्ली जरा बरी वाटता. एखाद्याक थपथपीत आवडता तशी त्यांनी ती गोटून घेवची. त्याच्यानंतर लसणीचो तेका तडको दिलय, लसूण आणि सुक्यो लाल मिरच्यो, वरसून घातलंय कोथिंबीर. अशी डाळ करा, अप्रतिम चव येता. चार घास जास्त जातात, आवडतली तुमका. आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करा.